वाव, म्हणजे मीच करू शकतो, मीच करू शकतो. शेमडी ही समोर बसली आहे मम्मा हिची. ही बोलते की तिला म्हशीचे इंजेक्शन द्यायचे, आपण देऊया. हा,
काय झालं तुला सांग बरं बरं काय
काहीच नाही झालं.
हे झोपत का नाही रात्रीची ती?
तिला सध्या व्हायरल इन्फेक्शन झालंय सर.
अरे नको रे नको, ती चिची आहे. ये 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 इकडे ये, काय करायला चाललीस ते तरी सांग.
ह्या माणसाने स्वतः चप्पल घातली.
ह्यात पण माझी चुकी आहे.
हा हा
जेवायच्या वेळेला नाश्ता करायचा आहे आणि नाश्त्याच्या वेळेला जेवण.
मला जेवण. Ghee Mysore Masala dosa,
Ghee Mysore Masala dosa हम ऑर्डर देंगा.
घी ओनियन उत्तपम.
घी ऑनियन उत्तपम. मी इकडे बॉर्डर घ्यायला नाही बसलोय, तू आधी डिसाईड कर
Dosa आलेला आहे आणि चटणी पडलेली आहे.
please. Public demand once more one. ते बघा, हे हे सगळं सामान माझ्याकडे दिला नाही हा, आणि मला गाडीजवळ एकटी सोडून मॅडम निघाली आहे. शेमडी ते काढणार कोण? हा लगेच कुठे पळून आलीस ग?
नंबर लावायला.
लावला नंबर.
हा,
हा शाणी, काम करायला लागतील ना तिकडे, म्हणून आलीस ना पळत पळत, खरं सांग. हा ए किधर को जा रहा है?
पण मी माझं काम तर नाही आहे, माझं ते कामच नाही आहे.
अच्छा हो का, चल. ही ही नवीन बनवलं, भारी रे, मस्त.
हो
पडलीस झालं? हा अशी कशी प- हे होते?
बरं ना, तेच ना.
झाला नंबर काढला
हो, मेन डॉक्टर नाही आहे, असिस्टंट डॉक्टर हो. मेन डॉक्टर निघाले, उशीर झाला आपल्याला.
का असं? गट नानू, तू कुठे आली? ही डॉक्टरकडे आली तू? हा ना, का करणार आहेस डॉक्टरकडे? हो हो, इंजेक्शन देणार तुला डॉक्टर. हा दाखव कशी देतो इंजेक्शन, कशी देतो? अच्छा अशी देतो इंजेक्शन. हा मम्माला द्यायची आपण इंजेक्शन? हा तुला नको, मम्माला द्यायची. ठीक आहे चल मम्माला देऊया, मोठी इंजेक्शन देऊया. ती असते ना म्हशी, म्हशीची इंजेक्शन असते ना, म्हशीची इंजेक्शन, ती दे का मम्माला? हां मम्माला ना, ही ही समोर बसली आहे मम्मा हिची, ही बोलते की तिला म्हशीची इंजेक्शन द्यायची, आपण देऊया. हां हां चल
हा, ये सहा. आतमध्ये. हा सर, ये तुला इंजेक्शन नाही देणार आहेत. अरे इंजेक्शन नाही देणार आहेत.
जा.
हो नाही हो साथी आले.
<laughs> सारथी ना आठवडा झाला हे झोपतच नाही.
अरे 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 अरे
अरे आधी बस तर तिकडे. हे बघ इथे काय आहे वरती.
अरे वरती बचा तरी.
हे बघ चिवताई, चिवताई बघ, चिवताई.
रडकी आहे, रडकी आहे, रडकी आहे. काय झालं तुला सांग. बरं बरं, काय झालं सांग.
काहीच नाही करत, काहीच नाही करतात काका.
हा बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे.
हे झोपत का नाही रात्रीची ती?
तिला सध्या व्हायरल इन्फेक्शन झालंय, सर्दी आहे, चिडचिड होऊ शकते, जेवण कमी करणार आणि कान दुखू शकतो. कानामध्ये मुळे सर्दीमुळे कान जाम होतो, त्याच्यामुळे झोपेतलं उठू शकते.
ती नॉर्मल असेल ना तरी पण ती झोपत नाही.
नाही म्हणजे आता हे आठवडा झाला. आधी ती झोपायची तेव्हा पण ती उठायची, चार पाच तासाने उठायची पण लगेच झोपायची.
काय हरकत नाही.
आता ती काय करते माहितीये, दोन तासाने उठते आणि झोपायलाच बघत नाही दोन दोन तीन तीन तास.
घाबरते मी अशी ना.
हा म्हणजे ऍक्च्युली काय झालं, मी वर्क फ्रॉम होम आहे ना, तिला सवय खूप आहे माझ्या, आणि मी गेल्या तर पिकनिकला गेली होती.
अच्छा, ते तुमच्यासोबत झोपायची सवय आहे.
हा तर मी नव्हती ना एका गेल्या आठवड्यात आठ नऊ तास, तर तेव्हापासून तिचं असं झालंय.
दुसऱ्यासोबत कुणासोबतच झोपत नाही का?
नाही, माझ्यासोबतच झोपते ती.
काय हरकत नाही, हे नॉर्मल आहे, मला तिला सवय लागेल. ऐ शाबास.
आता हाय होईल ते हाय.
आय काय झालं तुम्हाला इतक्या वेळ?
स्टार्टिंगला तिला वाटलं इंजेक्शन दिलं जाते काय. हा
इंजेक्शन नाही आमच्याकडे.
हो हा, तुला देऊया का इंजेक्शन जाऊन परत?
हा तिकडे गार्डन आहे ना.
नो कशाला, चल इंजेक्शन देऊया, घे थोडीशी. अरे घे रे, अगो घे गो, घे ना.
औषधं बघूया, त्यांनी दिलीच औषधं
नाही हा बरं, हा औषधं घेऊया आता आपण, औषधं घेऊया.
म्हणजे आहेत घरी, मला एक्स्ट्रा असेल तर बघायचं.
आणि या मॅडमला dosa खायचा आहे आता.
काय?
आता जेवायच्या वेळेला नाश्ता करायचा आहे आणि नाश्त्याच्या वेळेला जेवण.
हा मला जेवायचं,
हा
मला ती फ्लॉवरची भाजी नाही खायची.
ठीक आहे, चलो.
लस्सी हवी?
लस्सी. हा मी खवडा खाणार आहे आज, खवडा. हा मला लस्सी खाऊन माझं पोट खराब झालंय, त्यामुळे ती मला चिडवते.
हा तुला काय हवंय? Kinder Joy
No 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 no,
जे पाहिजे नक्की.
का खालचं पाहिजे?
ये गप्पा लाडा लाडा. आणि हे घेतलंय
हा हा ए ते साखरेचं नको घेऊ, गोड असणार ते लॉलीपॉप. ते कपडे घाण करणार. माझ्या मागे बसली, माझे कपडे घाण होतील, मी आधीच सांगतोय, चापटी देईन. हा आधीच सांगतोय.
आता राहू दे, नाही
अरे नको रे नको, ती चिची आहे ते, नको दे. काय करणार आहेस ह्याचं? ह्याचं काय करणार आहेस तू सांग, काय आहे? चिची आहे ते. नानू नो नो, ए मम्मा नो नो. दीदी आहे ना, दीदी आहे, तिला हाय का? हाय. चल आपण जाऊया, आपण जाऊया भूर. हम्म जाऊया भूर. हा नो नो, का ऊन लागला तुला? बापरे ऊन लागला. चला चला, ऊन ये ऊन. हा
थांब ना,
काय बोलते?
डायरेक्ट निघाला.
मग ठेव ना. हा, त्याच्यात पण तुला मदत पाहिजे का माझी?
हा मग.
हा, तेवढं पण नको करायला.
नाही, मी असं
हा, मी काय हल हमाल म्हणून घेऊन येते का मला? हा, हिला एका हातात हिला पकड, दुसऱ्या हातामध्ये हे सगळं सामान घे.
गप्प गप्प. जास्त बोलू नको आता, तुला घरी जेवण नाही देणार.
हा, जेवण नाही देणार आली. ये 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 इकडे ये, काय करायला चाललीस ते तरी सांग.
ह्या माणसाने स्वतः चप्पल घातली.
ह्यात पण माझी चुकी आहे, ह्यात पण माझी चुकी आहे.
हा हो
स्वतः तिची चप्पल वरती विसरून आली पोरीची आणि असं उघड्या पाय घेऊन आली आहे. हा, आणि आता चालली आहे. गेली मम्मा चप्पल आणायला, आपल्याला इकडेच भेटली आहे मम्मा. हा, सगळं विसरून येते काही ना काहीतरी. चप्पल नशीब तुला विसरली नाही, तुला घेऊन आली, नाही तर बोलली असती अय्या मुलगी राहिली वरती. हा काय?
हा शाळा हा हा आता बसू दे मला.
हा, बुकी बुकी मला दाखवते, स्वतः विसरून आली आहे चप्पल. हा काय?
चप्पल घालू तिला.
अच्छा, काय धावत गेलीस?
मा
रिक्षा तुझी आहे?
दे ना.
अच्छा, मी आणू तिला, मग तसं सांग ना. धर, मॅडमची सेवा बघा. हा, चप्पल तरी घालत जा ग, का ग चप्पल घाल ना जरा. हा, हे कोणी दिला नानू? हे कोणी दिला? हे कोणी दिला? बेटा है ना?
वा वा,
आहे की नाही? शोभते का नाही माझी पोरगी?
बघितलं दोघं बापले कसे आहेत ते.
<laughs>
हा डडा, तू आता ये माझ्याकडे दूध घ्यायला.
कडून घ्यायचं आणि बोलायचं डडा. जा चल. आणि मोठी दूध आम्ही पण बघतो कशी देत नाही. हा, असा भोंगा लावणार ना प्रकाशाने पण, सूर्याच्या प्रकाशाने दिला, सूर्याच्या प्रकाशाने पण दिला पाहिजे दुधू.
चल चला चल, आम्हाला काय मला स्कार्फ बांधायचं.
हा चला. अरे काय एकदाच कर ना बाबा, काय करायचं ते.
नानू सनग्लासेस कुठे? आता मी सनग्लासेस लावणार.
कशाला? आणि मी काय असा उघडा राहू? माझे डोळे काय होतील त्याचं काय ऐका नाही तुला. हा, स्वतः फुल प्रोटेक्टेड आहे, फक्त डोळे उघडे आहेत. हा, आणि मी ते एवढे माझे फक्त डोळे झाकलेले आहेत ते पण नागडे करते. हा,
आणि पोरीला तर काहीच नाही.
पोरीला तर काहीच नाही, पोरीची काळजीच नाही आहे तुला. मी तेच बोलत होतो, नशीब ती पोरीला तरी घेऊन आली, नाही तर बोलली असती काय हवंय खाली आल्यावरती, अय्या पोरगी विसरली.
झाला झाला ये विसरली. हम्म, चला आता बंद करना पडेगा तुझं.
चला किसका खाता, चल मला ते लावू दे आता सगळं सगळं परत परत लावावं लागेल यार.
बस आपण आम्ही इथे थांबतो सावलीमध्ये.
हा थांबा थांबा,
थांब ना, इथे बस. रडायला लागत
हा थांब, त्यांना मा मावून दाखवतो, थांब. काढाल का मॅडम लवकर? हा हा, हे बघा असा आहे ना माझ्याकडे हा गोरिला पॉड आहे.
तुम्हीच काढताय. हा
हा आता मी आहे ना इकडे जाऊन असा माझ्या बाईकवरती सेट करतोय, जेणेकरून आजचं काम आपलं होईल आणि परत गेल्याच्या नंतर मी या दोघींना आहे ना मॅडमला घरी सोडतो आणि त्यानंतर मग जातो. एखादा माउंट भेटतोय का आपल्यासाठी बघतो, म्हणजे जरा माझं जगणं आसान होईल. हां, सुचलं नाही मला लगेच बोलायला.
आज होईल.
हां झालं.
चला
हा बघ.
चला आता.
हम्म, चला. पण आहे ना मला एकदम भारी प्रश्न सुचलाय. मी हे लावलं तर खरं आहे बघ, बघतेस का जरा?
अच्छा,
पण तुला काही कमी वाटते का त्याच्यामध्ये?
तो त्यातला हे असतं तो होल्डरचा तो पार्ट.
हं? अरे नाही, चावी कशी लावणार आता?
मग मग असं कर ना, हे इकडे आणि ते लाव चावी.
अच्छा ठीक आहे, चल.
तुम्हाला टेस्ट करत होता.
हो येतं का नाही तुला? बघत होतो मी. मी स्मार्ट आहे तर तू पण स्मार्ट असली पाहिजे, समजलीस का?
मी स्मार्टच आहे.
समजलीस?
चलो आता लवकरच आम्ही पोहोचणार आहोत.
पोचणार आहोत Dosa सेंटर मॅडमचा. कुठे खायचंय काय माहित.
अरे इथे आता बाई येईल शॉप.
इकडे हा अच्छा हा वाला का?
हा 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 वाला मी खाल्ला नाही तिकडे, पण ते बरीच गर्दी असते नेहमी. उडपी अण्णा डोसा वाला होईल का आजच्या दिवसात?
हो, बायको दुसरी मिळेल, गाडी नाही मिळणार. दोन हजार सतरा मॉडेल सेम.
मी पण दोन हजार सतरा मध्येच केली आहे,
काय तुझ्या नंतर आली आहे. चल.
माझ्या आधी आली आहे.
हो सॉरी विसरलो.
बसत
चला, कोणता डोसा पाहिजे?
थांब ना जरा,
हा, तुला डोसा सांगताना केस सोडायची काय गरज आहे?
तू व्हिडिओ काढ.
अच्छा, कोणता पाहिजे? म्हैसूर डोसा खा मग
नाही, नाशिक स्पॉन्ज डोसा, घी स्पॉन्ज.
लवकर. आणि आता मॅडम ऑर्डर देत आहेत, देता का मॅडम प्लीज? भूक लागली आहे.
अरे मग जरा थोडं हे कर ना, मसाला डोसा, घी मसाला डोसा खाऊ का?
घी मसाला डोसा खा.
चालेल, सांग मग त्यांना.
हं. हं.
घी मसाला डोसा,
आणि
घी पनीर मसाला साधा डोसा
फिक्स कर
की घी पेपर मसाला डोसा,
घी पेपर मसाला डोसा. ओके,
घी मैसूर मसाला डोसा,
घी मैसूर मसाला डोसा हम ऑर्डर देंगा.
घी ओनियन उत्तपम.
घी ऑनियन उत्तपम. मी इकडे ऑर्डर घ्यायला नाही बसले, तू आधी डिसाईड कर एकच डोसा पाहिजे का दहा डोसे पाहिजे ते. हा मम आधी मम दे.
Confused.
Confused mind. लवकर जल्दी जल्दी, कल सुबह पनवेल निकलना है.
घी मसाला डोसा
पक्का श्योर है? लॉक किया जाए.
ओके.
काय बोलली?
घी मैसूर मसाला डोसा,
आणि आता दोन मिनिटं आधी काय बोलली होती?
घी मसाला डोसा.
ये आज पक्का खवडा खाएगा रे तू, पक्का खवडा खाएगा. अरे dosa बनताना बघूया. काकाही नाही इकडचे जाम कंजूस आहे. गेलो तिकडे त्याचा चेहरा काढणारच नव्हतो, डोसाचा काढणार होतो. आणि चेहरा मत निघालो तर नाही पाहिजे, आल्यावर दाखव आल्यावर.
Three thousand years later.
Dosa आलेला आहे आणि चटणी पडलेली आहे.
<laughs> ज्ञानू तू खाते?
हा हा,
खा. गरम आहे जरा, कधी नाही मिळला पटकन गिळला. हा जरा हळू. हा बघ तरी तरी
मस्त टेम्पटिंग वाटते.
झालं, वाट लागली. डोसा पडला होता, आता समोर पण पडला. हा बघा मस्त. ज्ञानू कसं केलंस तू? परत दाखव ना, once more once more please please, public demand, once more once more. हा हा दे दे.
हा, मी तुला भरवते. ओके
नाही नाही तिलाच खायचंय. तू तुला खायचंय ना, तुला खायचंय ना, आपण खायचं ना. आता आपण खाऊया, चल.
स्वप्नील काय घे.
हा चल आपण खाऊया. मला नको, मला नको, अरे नको, नाही नको.
अरे घे, अरे अरे घे.
पप कर तिला, पप कर. हा
कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे.
चीज टाकलं नाही? चीज बोलली होती, चीज आहे.
घी घी आहे बाबा.
अरे चीज आहे, खा.
हा, घी आहे.
घी आहे.
प्रॉपर अशी घीची मस्त भरपूर घी लावल्या त्या लोकांनी.
हो भरपूर लावला हो.
आम्ही काय अस्थेटिक कॅफेमध्ये आलो नाही बाबा,
हा नॉर्मल जागी आलोय.
नॉर्मल जागी आलोय. तो पप्पा सांगितलं ना डोसा बिसा फेवरेट.
हा मला डोसा ऑल टाइम फेवरेट आहे. कधी पण जा, रात्री झोपेतून उठवला आणि सकाळी विचारलं ना काय खाणार, डोसा खाणार. हिला नसती केली ना तर आपण साऊथ इंडियन बघितली असती, पण आता सध्या तरी आपल्याकडे चॉईस नाही आहे. दे दे, काय देऊ? फोन पाहिजे मग काय?
फोन पाहिजे. हे काय
फोन आला त्यांना, जोरात आलाय फोन कोणाचा. अरे ए, हसतेस काय?
पण डोसा खूप मस्त आहे.
हा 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 असा चटणीमध्ये बुडवायचा आणि या पोरीच्या डोक्यावर न पडता. हम्म
यम ना.
हम्म
वाव हा, हे असं काम फक्त स्वप्नीलच करू शकतो.
वाव वाव, म्हणजे मीच करू शकतो, मीच करू शकतो.